Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त झणझणीत प्रकार बघत आहोत, ते म्हणजे पिठल्याच्या वड्या किंवा थापिव वडी. त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा मोहरी लागणार आहे, 1 चमचा जिरे, हळद, तीळ लागणार आहेत, आलं, लसूण, हिरवी मिरची याचं ठेचा करून घेतला किंवा भरड काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर लागणार आहे आणि सुकं खोबरं लागणार आहे आणि हिंग लागणार आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे, तेल आणि गरजेनुसार पाणी लागणार आहे. आता थापिव वडी करण्यासाठी किंवा पिठल्याच्या वड्या करण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आधी आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. पाणी खूपही घालायचं नाही, कारण आपल्याला ह्याचं घट्ट पिठलं तयार करायचं आहे. ह्याच्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत, एकही गुठळी राहिली नाही पाहिजे. बघू शकाल तुम्ही इथे कमीच पाणी घातलेलं आहे मी. साधारण मला एका वाटीसाठी साधारण पाऊण वाटी तरी पाणी लागलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे. बघू शकाल तुम्ही कन्सिस्टन्सी. शकाल तुम्ही इथे या कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं झालं पाहिजे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. थापी वडीला फोडणी खमंगच बसली पाहिजे. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात.
चिमूटभर हिंग आणि आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याचं वाटण घालून घेऊयात. वा, एकदम खमंग फोडणी बसलेली आहे. या लसणाचा, मिरचीचा इतका सुंदर सुगंध येतोय. वा, जबरदस्त. आता हे सुद्धा तेलावरती थोडं परतून घेऊयात. लगेचच आता हे जे आपण बेसनाचं बॅटर करून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. थोडंसं पाणी घालून परत ॲड करून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे. आणि झाकण ठेवून एक 2 ते 4 मिनिटं मस्त दणदणीत वाफ काढून घेऊयात. इथे बघू शकाल मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. वा, सुंदर सुवास येतोय खूप मस्त. आता इथे मी एका प्लेटला किंवा थाळीला 1 चमचा तेल लावून ग्रीस करून घेत आहे. असं केल्याने वड्या पटकन सुटून येतात. आणि इथे थापण्यासाठी एक वाटी घेतलेली आहे, त्यालाही आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे वड्या ह्याने छान थापल्या जातात. आता लगेचच हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि गरम असतानाच या वड्या आपण थापून घेऊयात. वा, सुंदर थापल्या जात आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. अशा पद्धतीने ही थापिव वडी मी वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित थापून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता त्याच्यासाठी वरतून घालण्यासाठी आधी आपण थोडेसे तीळ घालून घेऊयात.
तेही प्रेस करून घेऊयात. थोडंसं सुकं किसलेलं खोबरं घालूयात, म्हणजे या खाताना वड्या खूप छान लागतात. वा, किती सुंदर दिसतायत. हेही थापून घेऊयात आणि वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. वा, किती सुंदर दिसतायत बघू शकाल तुम्ही. हेही थापून घेऊयात. आणि आता हे थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपलं हे थापिव वडी किंवा पिठल्याच्या वड्यांचं मिश्रण थंड झालेलं आहे, गार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात किंवा छोट्या हव्यात त्यानुसार तुम्ही पाडू शकता. वा, मस्त. वा, सुंदर, ती सुरेख पडतायत बघू शकाल तुम्ही इथे वड्या. मी डायमंड शेपमध्ये कट करून घेत आहे, तुम्ही हव्या त्या शेपमध्ये कट केल्या काहीच हरकत नाही. ह्या वड्या अशाच नुसत्या खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. हे साईडचं काढून घेते. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर वडी पडलेली आहे. ह्याचा रंग बघू शकाल तुम्ही, ह्याचा टेक्स्चर बघू शकाल किती सुंदर झालेली आहे. तोडूनही दाखवते. वा, सुंदर. आता ह्या सगळ्या वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसतायत, अतिशय सुरेख शेप आलेला आहे. नक्की करून बघा ह्या वड्या आणि कशा केल्यानंतर कशा वाटल्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशा ह्या वड्या नुसत्याच खायला खूप छान लागतात, पण तुम्ही सॉस सोबत वगैरे खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त चमचमीत खुसखुशीत आणि खमंग रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.